नाना पटोलेंचं दिवसभरासाठी विधानसभेतून निलंबन. पटोले विधानसभा अध्यक्षांच्या अंगावर धावून गेल्याचा आरोप. कोकाटे लोणीकरांच्या वक्तव्यावरून सुरू होती चर्चा. नाना पटोलेंच्या निलंबनाविरोधात विरोधकांचा सभात्याग. सरकार विरोधात बोलल्यास निलंबन केलं जात आहे, पटोलेंचा आरोप. राज आणि उद्धव ठाकरेंचं पहिलं एकत्र आवाहन. जल्लोष मेळाव्याला येण्याचं ठाकरे बंधूंचं आवाहन. वाजत गाजत या, गुलाल उधळत या, परिपत्रक जारी. मनसे ठाकरे गटाच्या विजय जल्लोष मेळाव्याचं ठिकाण ठरलंय. वरळी डोम इथं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. ठाकरे बंधू उपस्थित राहणार का याकडे सध्या चर्चांना उधाण. शक्तीपीठ महामार्गाविरोधात चक्काजाम आंदोलन. महामार्ग रद्द करण्याची मागणी, तर विरोधकांची विरो विधिमंडळाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी. मवियाकडून विरोधी पक्ष नेतेपदासाठी भास्कर जाधवांचं नाव चर्चेत. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊनही निर्णय नाही, जाधवांची माहिती. मुंबई अध्यक्षपदावरून भाजपमध्ये रस्सीखेच. प्रवीण दरेकर आणि अमित साटम यांच्या नावाची चर्चा. महानगरपालिका निवडणूक शेलारांच्याच नेतृत्वात होण्याची शक्यता.